संकल्पना अशी आहे की चिमूर तालुक्यात किती गाव आहे? शंभर गाव पकडूया. एका गावचे पाच लोक, शंभर गावचे पाचशे झाले.
हां, बरोबर.
जिल्ह्यामध्ये किती तालुके आहे? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दहा तालुके आहेत, अंदाजे पकडू आपण ॲव्हरेज पकडू दहा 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 तालुक्याचे किती लोक झाले?
चौदा. पाच हजार.
पाच हजार झाले. या पाच हजाराचे विदर्भातले आपले जिल्हे दहा पकडा, म्हणजे पन्नास हजार लोकांची फौज. आजकाल कोणाकडूनही चांगलं काम करून घ्यायचं असेल तर काही प्रेशर आवश्यक असतात. सगळे लोक या म्हणजे चुकीचं काम करणारे, वाईट काम करणारे अशा पद्धतीचा प्रेशर टाकून काम करत असतात. तर चांगलं काम करण्यासाठी आपण आपल्या याचा जर वापर केला तर खूप चांगलं काम होऊ शकते जनतेचं. असं एक संघटन विदर्भामध्ये मोठं निर्माण व्हावं. आणि गुरुदेव सेवा मंडळाचं कशी अवस्था झाली आहे, महाराज जेव्हा होते महाराजांची साथीदार, महाराज गेले, त्यांचे साथीदार गेले, मध्यंतरीच्या काळात पडझड झाली, अनेक ठिकाणचं विस्कळीतपणा आला, प्रार्थना बंद पडल्या, काही गावात काही नाही तर नव्यानं अनेक गावात प्रार्थना सुरू झाल्या, बंद पडलेल्या पुन्हा नव्यानं सुरू झाल्या. आम्ही या भद्रावती तालुक्यात एका गावात गेलो, त्या गावाची संख्या छोटीच होती, म्हणजे महाराजांचा पुतळा, आणि आम्ही तिथे पोहोचल्याबरोबर तिथले लोक म्हणे कसे आले बा तुम्ही, कारण जंगलातलं गाव. म्हणे आमच्या गावामध्ये जेव्हापासून हे सगळं उभं झालं कोणीच आलं नाही म्हणजे मंडळाचं, फक्त दररोज वाघोबा येतो म्हणे जंगलात, जंगलाच्या बॉर्डरवर गाव. मग त्यांच्याशी आमचा संपर्क झाला आणि ते खुश झाले. असे सगळे लोक जोडणं आवश्यक आहे. आणि एक सेवा मंडळामध्ये त्याला काय म्हणतो आपण, कंटाळापणा आला, लिथार्जी आली, ते उभं करायचं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. बाकी.